ए सुरेश, कसे आहे तुम्ही?
राम राम भाऊ. मजेत.
राम राम सुरेश, काय रे, काय म्हणतो?
काय नाही, बरं आहे.
सुरेशची तर मजा राहणारच ना, शेत किती डोलतंय बघा सुरेश.
हा ना रे, मी पण बघितलं तुझं शेत किती हिरवं दिसतंय आणि आमचं तर सगळं करपून करपून चाललंय सगळं पीक.
अरे, मी माझ्या शेतामध्ये तुषार सिंचन केलंय म्हणून माझं पीक एवढं डोलतंय.
तुषार सिंचन हे काय असतं रे?
चला, दाखवते मी माझ्या शेतात.
चल. अरे वा, किती छान डोलते बघा शेत.
आणि हे काय रे, प्लास्टिक प्लास्टिक?
अरे, याला असं तुषार सिंचन म्हणतात. याच्यामुळे बघ, हे पाणी देण्याची पद्धतीमुळे हळूहळू करून ते नळीने पाणी तिथं जातं, जेणेकरून पिकांना हवं तेवढं पाणी मिळतं व कमी पाण्यामध्ये अधिक पीक येतं, जेणेकरून आपल्याला अधिक पीक मिळते व आपले चांगलं उत्पन्न येतं. मग तुम्ही ही करशाल ना माझ्यासोबत?
हो, करेल ना.
मग चला, आपणही पुढच्या वेळेस तुषार सिंचन करू, जेणेकरून तुम्हालाही अशी शेती आणि हिरवगार पीक असं मिळेल.
आणि हे तुला कुठे समजतं रे की असं करायचं असतं?
अरे, हे कृषी विभागाकडून मला समजतं, तिथून मला ही सर्व गोष्टींची माहिती येते.
हे आम्ही पण करू शकतो का मग?
हो, आपल्या गावाचे कृषी अधिकारी आहेत आणि त्या सर्वांची माहिती देतात. मग तुम्ही पण या सर्वांची माहितीचा उपयोग करू शकता. मग तुम्ही करशाल ना तुषार सिंचन?
हो.
धन्यवाद. तुम्हीही या प्रकारे तुषार सिंचन करून तुमच्या शेतीला चांगले पीक मिळवू देऊ शकता.
टाटा.